नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्र येणार आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येकजण मंगल कलश स्थापन करतात, काही जण अखंड दिवा लावतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा ते दाखवणार आहे. सर्वात अगोदर जिथे अखंड दिवा लावायचा आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. तुम्ही हा दिवा देवघरासमोरही लावू शकता. अगोदर मी जागा स्वच्छ करून घेतली, त्यावर स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरून घेतले आहे आणि कुलदेवीचा फोटो ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे फोटो नसेल तर नाही घेतला तरीही चालेल. सर्वात आधी आपण गणपतीची स्थापना करून घेणार आहे. त्यासाठी पाटावर मी दोन जोड विड्याचे पानं ठेवून त्यावर अक्षदा, हळदी कुंकू वाहून गणपती स्वरूप म्हणून सुपारी ठेवून घेतली आहे. सुपारीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून एक फुलही अर्पण करायचं आहे. तर सर्वात आधी आपण संकल्प करायचा आहे. सं संकल्प करण्यासाठी आपल्याला उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि आचमन करायचं आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः आणि ते पाणी प्यायचं. त्याच्यानंतर ओम नारायणाय नमः आणि त्याच्यानंतर ओम माधवाय नमः असं म्हणून पाणी प्यायचं आहे. आता आपल्याला हातात चौथ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे आणि त्यात अक्षदा, हळदी कुंकू आणि एखादं फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. मी माझं नाव घेऊन, तुम्ही तुमचं नाव घेऊन, जर तुम्हाला गोत्र माहीत असेल तर तुमचं गोत्र बोला, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं बोलायचं आहे. मी वैशाली काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला तेज, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, गृहपीडा शांतीसाठी श्री कुलदेवी व श्री कुलदेव व श्री सद्गुरूची अखंड भक्ती व सेवा सानिध्य प्राप्तांसाठी अखंड दिवा प्रज्वलन करणार आहे असं बोलून हातातील पाणी तामणात सोडायचं आहे. त्यानंतर पाटावर मी स्वस्तिक काढून घेणार आहे. तुम्ही अष्टदलसुद्धा काढू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये अष्टदल कसे काढायचे हे मी दाखवले आहे. त्यानंतर आपल्याला कापसाची जोडवात बनवून घ्यायची आहे. तर इथं मी एक नंदादीप लावणार आहे. तुम्ही मातीचा दिवा किंवा दगडाचाही दिवा लावू शकता, पण मातीचा किंवा दगडाचा दिवा लावण्या अगोदर तुम्हाला एक दिवस तो पाण्यात भिजत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर तांदळाच्या स्वस्तिकावर हळदी कुंकू वाहून त्यावर आपण दिवा ठेवून घ्यायचा आणि तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी तिळाचं तेल घातलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. त्यानंतर दिवा पेटवून घ्यायचा आणि दिव्याची पूजा करून घ्यायची. दिव्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला अखंड दिवा लावायची खूप इच्छा आहे पण तो तुम्ही लावू शकत नाही, काही जण कामाला वगैरे जातात, तर अशा वेळेस अखंड दिवा लावण्यास तुम्ही मंदिरामध्ये तूप किंवा तेल देऊ शकता. दिवा जर चुकून विझला तर काळजी करायची नाही, तुम्ही पुन्हा तो दिवा लावू शकता. दिव्याची काजळी काढताना एखाद्या चिमट्याने काढावी. त्याआधी त्या दिव्याच्या ज्योतीवर एखादा दुसरा दिवा पेटवून घ्यायचा आणि मग काजळी काढायची, म्हणजे जरी दिवा विझला तर तो परत पेटवता येतो.